मायला या बिल्ला आणि रंगाने माझ्या बोटातून रगत काढला. पाणी पाणी.
काय अरे ना बोटातून रक्त? दिवसा स्वप्न बघत असणार, पराक्रम शौर्य वगैरे सगळं स्वप्नात, प्रत्यक्षात सगळी बोंब आहे. आणि म्हणे याचा फोटो वर्तमानपत्रात छापून यायला हवा अशी याची इच्छा आहे. अरे देवा देवा. गणपत, नेहमीप्रमाणे हे सगळं पुसून घे.
गणपत नेहमीप्रमाणे पुसून घे.
आणि ही फाईल साहेबांकडे कोण नेणार आहे?
कोण नेणार आहे?
मी विचारतोय त्याला.
तेच मी सांगत होतो, मी नेणार आहे. मी नेऊ काय?
तू तू नीट नेणार.
हा का
मागच्या वेळेला तुला सांगितलं सिन्नरला जा, तर तू जुन्नरला गेला होता.
लास्ट टाइमला मिस्टेक झाली ना, अशी मिस्टेक पुन्हा पुन्हा नाही होणार. या टायमाला कुठे जाऊ बोला?
हा,
सिन्नरला.
तुझी काय सासूरवाडी आहे काय सिन्नरला?
माझं अजून लगीनच झालेलं नाही.
ही फाईल साहेबांकडे नेऊन दे.
आणि
अरे जा बाबा. आणि काय, जा ना.
जातो ना.
ऐक, अरे देवा, वा वा वा, काय माणूस मिळालाय सरकारला.
साहेबाला बघितलं की असं काय होतंय कळत नाही.
गणपत जाधव, शिंदे इकडे या. आता माझ्या हातात फाईल आलेली आहे. गावामध्ये अतिरेकी फिरतायत, खोक्यामध्ये टाइम बॉम्ब ठेवून भर रस्त्यात कुठेही ठेवतायत, तेव्हा सगळ्यांनी सावध राहा.
होय साहेब.
काय पडलं रे खोके?
काय काहीतरी आहे याच्यात.
बांधलेलं आहे खोकं.
हम्म काय
बघा बघा काय. अरे हे हवालदार
काय झालं रे?
हे बाजू हे काय काय समजत नाही.
बघा बघा काय ते.
झोपला काय?
अरे काय आवाज येतो कसला? काय
गावामध्ये अतिरेकी फिरतायत, खोक्यामध्ये टाइम बॉम्ब ठेवून भर रस्त्यात कुठेही ठेवतायत.
काय हो हवालदार, आवाज येतो का कसला? नाही
काय भानगड आहे हवालदार साहेब? टाइम बॉम्ब आहे. काय नुसता हात लावला तरी स्फोट होतोय. कोणातरी अतिरेक्याचं काम आहे.
हो मग तुम्ही कसा काय हात लावताय?
तोंड वर करून विचारतो काय रे? मी पोलीस आहे. पोलिसाला कुठे हात लावायची परमिशन असते?
बरोबर आहे,
कम्प्लेट.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हो हो बाजूला बाजूला.
अरे,
जातो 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 म्हणता ना.
टाइम बॉम्ब तर भेटला, आता अतिरेकी भेटला पाहिजे की लगेच फेफरात फोटू.
हट, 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 हट. <laughs> तुझं काय खोकर? हम्म, अतिरेकी आहेस काय? लोकांना मारायचा विचार आहे काय? कम्प्लेट काय डांबीस माणूस आहे बघा. मुक्याचं सोंग येतो आता. हा आणि धरून ये. चाल साहेबाकडे चाल. चल उचल उचल, मी उचलू. हट, मी नाही, तू उचलला पाहिजे. थांब जरा. बॉम्ब आहे फुटला तर तुझे काय माझे पण वांदे होतील.
आता गेला बहुतेक आता हवालदार चांगला मारणार.
फाईलदार फाईलदार चाल. साहेब, हे कोकर रस्त्यावर सापडलं. या टाइम बॉम्ब आहे, या टाइम बॉम्ब आहे.
साहेब कोण आहे? काय झालं काय झालं?
हे कोकर रस्त्यावर सापडलं.
मी काय करू?
हा माणूस घेऊन चालला होता.
असू दे.
या टाइम बॉम्ब आहे, time bomb.
काय Time bomb?
Time bomb फुटला तर तुमचे आणि माझे वांदे होतील दोघांचे.
काय? चाल चाल, घड्याळ मिळणार नाही, वाटेल त्याला देत नाही मी, सांग त्याला.
मायला घड्याळ मागतो रे तोंडवर करून. साहेबांना घड्याळ कसं मिळालं माहितीये? वरच्या वर चार लोकांना टोप्या घातल्या तेव्हा साहेब फायनल इकडं कळत नाही काय नाही. आणि उगाच उगाच टाइम बॉम्ब मोडला वाटतं.
हा टाइम बॉम्ब आहे, हे घड्याळ आहे. काय करतोस तिकडे?
तुम्ही काय शोधायला खाली आले म्हणून बघायला मी खाली आलो
मी फाईल शोधतोय केव्हाची.
असं होय. मला वाटलं कसला आवाज झाला म्हणून तुम्ही घाबरून खाली आले.
नाही नाही, घाबरलो नाही काय, पण आवाज कसला झाला रे?
आवाज कोणाला माहिती काय आवाज? हा, बाहेर क्रिकेट मॅच जिंकली म्हणून ते फटाके फोडले त्याचा आवाज झाला. तुम्ही उगाच घाबरले.
मी घाबरलो.
हा काळू बकरे दरोडेखोर, किंमत पन्नास हजार रुपये. हा खुनी पक्या लकडे पंचवीस हजार रुपये. हा दत्ता तटकर वीस हजार रुपये. हा स्मगलर राजन एक लाख रुपये. हे झाले सगळे चंबळच्या खोऱ्यातले दरोडेखोर. आता हे डोंबिवलीचे हेमंत चित्रे पन्नास हजार, हेमजी वीरा पन्नास हजार. तुला सांगतो या फायलीत जवळजवळ पन्नास साठ लाखाचा माल आहे. हे पैसे एकदा मिळू देत, मग बघ तुला कुठे नेऊन ठेवतो ते. I, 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 I.
असं काय करतोस?
तू एवढं दरोडेखोरांना पकडण्याचं धाडस करतोस आणि माझ्या प्रेमासाठी तू छोटस धाडस करणार नाही?
अगं तुझ्यासाठी काय वाटेल ते करायला तयार आहे. कड्यावर उडी मारायला सांग, आता मारतो. समुद्रात उडी मारायला सांग, आता मारतो. यावर नाही का आता उडी मारली, पण तुझ्या बापाला भेटायला सांगू नको ग.
अरे त्यात काय अवघड आहे?
काय
हे बघ, मी सांगते तसं कर.
काय?
सरळ जायचं, वडिलांना भेटायचं आणि त्यांना सांगायचं माझं तुमच्या बेबीवर प्रेम आहे आणि मला तिच्याशी लगीन करायचंय, बस.
हा हा सांगायचं, शाबास. मग ते लगेच गोळी घालतील, मग मी खलास. मग तू पांढऱ्या कपड्यानं फिरायला मोकळी. अगं तुझे वडील मिलिटरीत होते ना?
अरे ते मिलिटरीत होते पण मास्तर होते.
हा हा, म्हणजे बंदूक कशी चालवायची शिकवायला होते. अशी बंदूक
जा रे तू.
काय बंदूक नाही चांगली आहे. हम्म, दरोडेखोर डाकू यात नक्कीच सापडणार. आईला बसल्या बसल्या पन्नास हजार रुपये मिळाले. हा सापडला. शेम टू शेम. कहा भाग के जाएगा. सापडला. मैं तुझे छोडूंगा नाही ठाकूर. सोडू.
कोण आहेस?
बाजूला कर.
कोण आहेस?
मी Baban Barshikar.
कोण आहेस तू?
Baby baby baby.
बबन्या? मी बेबीचा बाप.
बाप रे बाप.
का आला होतास इथे? का आला होतास?
तुमच्या मुलीचं माझ्यावर प्रेम आहे, म्हणजे माझंही तिच्यावर प्रेम आहे.
हा बरं, मग
ती माझ्याशी लग्न करणार आहे, म्हणजे मी पण तिच्याशी लग्न करणार आहे.
काय लग्न? <laughs> काय हसतोस?
मी नोकरी असल्या शूद्र गोष्टी मी करत नाही, मी बिझनेस करतो.
नोकरी करतो कुठे? नोकरी? बिझनेस?
येस.
कसला बिझनेस?
अहो माझा सगळा बिझनेस मी या फाईल मध्ये बंद करून ठेवलाय. हे बघा, हरवलेल्या व पळवलेल्या महिला, तरुणी, लहान मुलं मुली, हे तीन चार लाख रुपये कुठेच गेले नाहीत. बेपत्ता पुरुष आणि वृद्ध ह्याचे चार पाच लाख रुपये कुठेच गेले नाहीत. आता ही ही तुमची फाईल, दरोडेखोर डाकू कुईरब्यात कुईरब्यात कुविख्यात अतिरेकी, ह्याचे तीस चाळीस लाख रुपये कुठेच गेले नाहीत. अहो हे सगळे सापडले पाहिजेत. बघा मग पैसाच पैसा.
अच्छा अच्छा, मग आपण काय त्यांना शोधण्याचा उद्योग करता?
करेक्ट. बबनराव डिटेक्टिव्ह म्हणतात मला. हा, अहो ह्यातला एक जरी मिळाला ना पंधरा वीस हजार रुपये कुठे गेले नाहीत. तुम्हाला म्हणून सांगतो, पंजाबमध्ये हा धंदा जोरात चालेल. दिवसाला एक अतिरेकी मिळाला ना पंचवीस तीस हजार रुपये कुठे गेले नाहीत. बघा बघा, तुम्ही खात्री करून घ्या. बघा बघा बघा.
मूर्ख आहात, महामूर्ख.
हा, म्हणून तर तुमच्या मुलीशी लग्न करतोय.
असल्या गाढवाला जावई करून घेण्या इतका मी गाढव नाही. Get out.
फायली असं काय करताय? पन्नास साठ लाखाचा माल आहे. अहो मी तुमचा पेपर घेऊन जातो, एखादं पन्नास हजारचं गिराईक सापडायचं.
बाहेर व्हा. Get out I say.
Thank you sir.
गाढव लग्न करायला निघालाय.
पण तू रागावू नकोस रे. हे बघ, तू नोकरी बघ कुठेतरी, त्याशिवाय आपलं लगीन कसं होणार?
नाही झालं तर नाही झालं, मी नाही घाबरत. ते आपण नुसतं प्रेम करूया का ग?
तसं नाही चालायचं.
नाही चालायचं.
सिनेमात कसं हिरो हिरोईन लगीन करतात तसं आपण पण लगीन करायचं.
हे जाऊन तुझ्या बापाला सांग, तो मला मूर्ख समजतो, नालायक समजतो, पैसे कमवायची अक्कल नाही म्हणतो. अरे अशी शक्कल लढवीन आणि तुझ्या बापाच्या दारात पैशाचा ढीग उभा करीन, तो मोजत बसेल रोज.
तोंड बघा तोंड, म्हणजे पैशासाठी उभा करीन.
पाच का दस, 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 हा पाच का दस, पाच का दस, पाच का दस, पाच का दस.
काय बाल्कनी आहे का?
हाय ना, किती पाहिजे?
दोन पाहिजेत.
दोन पाहिजे?
हा, ए आठ रुपयाने एक दे ना.
वीस रुपये काढ. आठ रुपये?
हा हा
ए तिकडे हॉटेलात बसून पाव मिसळ खायची काय? आपल्याकडे फिक्स रेट.
बरं बरं, दोन दे.
हा आता कसं
हा, ए जरा कॉर्नरची सीट दे. हा,
काय भिडू,
thank you.
असू दे असू दे.
काळा बाजार करते काय तिकिटाचा? काळा बाजार करते कम्प्लेट. तोही पोलिसाच्या डोळ्यात देखत. तुला जनाची नाही निदान पोलिसाची तरी. नाव बोल चाल कम्प्लेट, नाव बोल फटाफट.
की पहिलं अक्षर ब आणि शेवटचं ट.
काय आता पहिलं अक्षर ब म्हणजे बघा. ए मी काय कोडी सोडवायला आलो का इथं? जास्त बडबड नाही पाहिजे.
अरे च्या, मी कुठं बडबड करते? नुसतं पाच का दस पाच का दस एवढंच बोलते.
हे बघ
तुला पाहिजे का? लवकर बोल, दोन रुपये कमी घेईन.
तू
<laughs> मस्त पिक्चर आहे, प्यार का दीवाना.
तू
दहा आठवडे चालले मॅटिनीला, तरी बी हाऊसफुल.
ते अरे
हिरोईन हिरोला पळवून देते.
तू
गाण्यावर तर पब्लिक लई खुश आहे. <laughs> तुला स्टोरी सांग का स्टोरी?
ए चौकीवर जायचं आणि स्टोरी सांगायची साहेबाच्या समोर कम्प्लेट. प्यार कधी मना करून टाकतोय बरोबर बघतो. स्टोऱ्या सांगते स्टोऱ्या.
साहेबाच्या समोर. अरे वेड्या, साहेबाच्या समोर आणि गाढवाच्या मागे कधी उभं राहू नये माणसानं.
काय झालं?
तुम्हाला हात बसेल काही पत्त्या लागायचा नाही. काय रे, नाव काय तुझं?
आपलं नाव अजून तुला कोणी सांगितलेलं दिसत नाही. बजरंग हवालदार म्हणतात आपल्याला. हा, आपल्या एरियामध्ये काळा बाजार केलेला आपल्याला अजिबात चालत नाही. लय दरारा आहे आपला या एरियामध्ये. हा
ए आपला बी लई दरारा या थिएटरवर. बिट्टी म्हणतात मला. माझं नाव बिट्टी आणि तुझं बजरंग, दोन्ही बी बस. <laughs>
लय कथा करायला लागली का तू?
आणि तू बी लय कायदा शिकवायला लागलास. हे बघ, धंद्याचा टाइम आहे माझा, पाच पंचवीस रुपये कमवायचा.
अरे काय,
कामाचा टाइमपास करायला लागलास ना?
तू पहिले चौकीवर चल. लाकअप मध्ये टाकलं टाइमपास म्हणजे काय कळल तुला?
अरे चल चल, भीते का काय तुझ्या साहेबांना?
<laughs>
नाही तुझ्या साहेबांना सांगून तुझी बदली करून टाकली तर नावाची बिट्टी नाही मी. चल
जर का हल्लीस ना तर माझ्यासारखा वाईट माणूस कोण नाही, सांगून ठेवतो. इकडची तिकडे करून टाकेन कम्प्लेट.
चल चल, शहाणा बन, चल मला शिकवतो.
मलाच दम देते <laughs> साहेब.
काय
साहेब तिकीट, काळा बाजारातली तिकीट, डायरेक्ट वन एटी जलमठेप कम्प्लेट.
हा कसली? हा कोण ही पोरगी? काहीतरी बडबडू नको.
रेड हंड्रेड पकडली साहेब.
Red hundred खात्री आहे का तुझी?
hundred विचार दिला.
ए, चुप. मागच्या वेळेला का बाईला पकडून आणली होतीस संशयास्पद म्हणून? महिला पोलीस निघाली होती ती.
ते लास्ट टाइम मला थोडी मिस्टेक झाली होती साहेब.
हा
आता माणूस म्हटलं की कधी कधी हातातून मिस्टेक होते साहेब. आता तुम्ही नाही काय ते वेळेस, पण मी हिला तिकीट ऐकताना डायरेक्ट पकडली साहेब, कम्प्लीट. लय तोंड वाजवते साहेब, आगाव आहे तुमच्यासारखीच.
काय साहेब, खुर्ची खराब आहे? एक मिनिट हवालदार, एक फडकान.
फडकं आणायला सांगते, आगाव आहे.
ऐकलाय मी. काय म्हणणं आहे तुझा?
काय म्हणणं आहे तुझा?
हा, आता तुम्ही विचाराल हा धंदा का करते, दुसरा धंदा का नाही करत? विचारा विचारा, अहो विचारा की.
का करतेस?
साहेब, आजकाल काम धंदा मिळतोय का कुठं? मिळतोय का तुम्हीच सांगा. मी आणि माझा धाकला भाऊ साहेब, पोटा पाण्याचं मिळवायला नको का दोघांच्या बी? नको का? तुम्हीच सांगा. अहो इथं रोजच्याला पाच पन्नास रुपये तरी मिळतात. हिंदी पिक्चर असले की डबल मिळतात. हिंदी पिक्चर साहेब, तुम्ही बघत असाल की हिंदी पिक्चर, हिरो हिरोईन बस धमाल करतात, नाचतात काय, गातात काय, लई फायटिंग, शेवटी तुफान मारामारी.
तू तुझं तोंड बंद ठेव का जरा.
सांगितलं ना आता साहेब.
मी कुठं बोलले साहेब? मी मगासपासून गप्पाच आहे. ऐका नाही, तुमचा हवालदारच लई आगाव आहे.
सांगितलं नाही साहेब.
विनाकारण मला इथं घेऊन आला. मी बी भीते का काय? म्हणलं चल तर चल, तुझा साहेब का वाघ आहे का लांडगा आहे?
अरे
ए साहेबाला लांडगा म्हणायचं का?
चल एक ग्लास पाणी घेऊन ये, लई ताण लागली.
साहेब पाणी, साहेब पाणी,
जा जा, घेऊन जा, घेऊन ये जा बा.
साहेबांनी सांगितलंय बोलायचं काम नाही.
पाणी.
साहेब, तुमच्या हवालदाराची बदली करून टाका, लई बारा गाड्याचा आहे.
काय ए बाई,
बाई? <laughs> अहो बाई काय म्हणताय मला, अजून माझं लगीन व्हायचंय.
का? हा म्हणून
सरळ नाव विचारा की. बिट्टी तुझं नाव काय? विचारा की, विचारा विचारा.
बिट्टी तुझं नाव काय?
बिट्टी.
बिट.
<laughs>
हे बघ बिट्टी, सिनेमाच्या तिकिटांचा काळा बाजार करणं हा कायद्याने गुन्हा आहे, समजलीस?
हम्म.
हे बघ, तू दुसरा काहीतरी चांगला उद्योग कर. पुन्हा मला तू इथे दिसणार नाहीस अशी मला आशा आहे.
का साहेब, तुमची बदली होणार आहे?
ए, जाते का नाही तू आता? पुन्हा इथे दिसलीस तर याद राख.
मी निघाले.
हे काठी काठी ठेव ठेव.
हो, पण साहेब पाणी.
हा, अरे बापरे, पाणी दे रे बाबा, पाणी दे.
आणलं आणि तुझ होतो ना पाणी.
हा,
Thank you thank you साहेब.
Thank you. काय
काय काय
एक सांगते तुम्हाला, कधी बी पिक्चरचं तिकीट लागलं आपल्याला सांगायचं. आपली समधीकडे ओळख आहे. आपलं प्रेमा टाकीज आहे ना, प्रेमा टाकीज, तिकडे पुढल्या हप्त्यात मस्त पिक्चर लागते, काला पहाड.
ये
ए लय प्रेमात येऊ नको, साहेबाचं प्रेम भारी पडेल. कंप्लेंट. चल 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 चल
ए हवालदार,
चल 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 चल.
चल
शहाणपणा करू नका. साहेब साहेब, मी काय सांगितलं ते लक्षात ठेवायचं.
चल
बदली बदली.
चल चल चल.
साहेब पिक्चर बघायला यायचं बरं का?
ए साहेबाचे, ए तुला सांगून ठेवतो, पुन्हा जर मला थिएटराच्या आवारात दिसलीस ना तर लंबे करून टाकीन कम्प्लेट. तू अजून ओळखला नाही मला, बजरंग हवालदार म्हणतात मला. हा. कशाला उगाच असले धंदे करतेस? नीट राहावं, मानानं जगावं. पोलिसांची जात आहे आमची. उद्या जेलमध्ये टाकलं ना तर तुझ्या भावाचे पण खायचे वांदे होतील. कम्प्लेट. जाता चल.